नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, मी अनुप तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आपण अ, प्रत्येक वेळेस आपल्या मशीनने जे लोडिंग करत असतो किंवा आपल्या जेसीबीने जे आपण मोठ्या मोठ्या झाडांचं लोडिंग करत असतो ट्रकमध्ये, तर ते प्रत्येक वेळेस त्याच्या माग पडद्या मागचा कलाकार जो काय असतो ते म्हणजे शिवाजी बडदे. हे आमचे नर्सरीचे मशीन ऑपरेटर, म्हणजे हे छोटं मशीन जे काय चालवतात, म्हणजे अतिशय उत्तमरित्या त्यांना गाडी चालवता येत नव्हती, पण त्यांनी स्वतः शिकून हे आता मशीन चालवायला लागलेले आहेत. आपण जे प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहत असतो की मशीनने लोडिंग आम्ही करत असतो, तर प्रत्येक लोडिंग हे करण्यामागचं जे काही मोठं श्रेय आहे ते त्यांना द्यायला पाहिजे, कारण त्यांनी खूप कमी दिवसात हे मशीन शिकून याच्यामधून अं, जे काय अं, आपण लोडिंग करतोय हे काम सोपं केलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे त्यांचं कुठेतरी आभार मानले पाहिजेत, म्हणून हा आजचा व्हिडिओ त्यांचे आभार मानण्यासाठी. आणि शिवाजी बडदे यांचं नर्सरीतर्फे खूप खूप आभार.